मुरंबा मालिकेमध्ये आजच्या जबरदस्त भागामध्ये इथे सीमा रमाची वाट बघत असते. ती म्हणते की माझी रमा येणार आहे, आज ती येणार आहे असं बोलत ती या घरची लक्ष्मी आहे आणि ती येणार. इथे आता ती रमाची वाट बघत आहे. रमा आता आरोहीला आणायला निघण्यासाठी गाडीत बसलेली आहे आणि रमा इथे साईला फोन करते आणि म्हणते की मी आता निघाली आहे आणि खरंच तुम्ही माझ्या ब माझ्यासाठी जे काही केलं ना त्याबद्दल खरंच thank you Sai. साईला ती धन्यवाद देत असते आणि म्हणते की आता आरोहीला मी सात दिवस इथे घेऊन येणार आहे. तर साई म्हणतो हे अण्णासाहेबांना माहिती नाही आहे, जर अण्णासाहेबांना कळालं तर काय म्हणतील ते. तेव्हा आता साई त्यांना साई म्हणत असतो की ठीक आहे. तेव्हा आता रमा बोलते की अण्णासाहेबांना यातलं काही कळू देता कामा नाही, कारण की अण्णासाहेबांना त्या माणसांबद्दल खूप राग आहे आणि त्यांना जर समजलं तर ते अक्षयला कामावरून काढून टाकतील आणि असं मला होऊ द्यायचं नाही आरोहीला. तर इथे साईला ती साई म्हणतो की ठीक आहे, तुमच्या तुम्हाला जसं वाटतंय तसं करा. मग आता रमा अण्णासाहेबांना काही सांगत नाही, म्हणते की या सात दिवसामध्ये मी खूप मनसोक्त आयुष्यभराचं सुख मी आरोहीबरोबर अनुभवणार आहे आणि सात दिवसानंतर मी माझ्या मार्गी निघून जाणार आहे असं साईला रमा सांगत असते. आता सात दिवसासाठी आरोहीला घेण्यासाठी रमा पोहोचली आहे अक्षयच्या घरी. आता अक्षय इथे सीमा म्हणत असते की अगं राणीला बोलत असते, अगं रमा आली आहे रमा. तर आता रमा बाहेर आलेली असते. रमा म्हणते घरातले सगळे ठीक असतील का? तर रमा बघत असते आईंची भेट होईल का, आई बऱ्या असतील का? तर रमा म्हणते आता आरोहीला घेऊन जायला रमा घरी पोहोचली. तितक्यात आता रमा घराच्या बाहेर उभी असते आणि आरोहीला घेऊन जाणार असते. आता सीमा मात्र इथे रमाची वाट बघत असते. राणीला सांगत असते की रमाचं पाऊल जेव्हा या घरात पडेल ना तेव्हा अंगणातली तुळससुद्धा बहरून निघेल आणि माझी रमा येणार. आणि आता राणी बोलते की सात वर्ष झाली तर रमाची वाट बघत आहे, सात वर्षात नाही आली आणि आता कुठे हिची रमा येणार आहे. सीमा ही ऐकते. सीमा राणीला बोलते की नाही ग, अगं रमा येणार आहे, या घरची लक्ष्मी आहे आणि ती जेव्हा या घरात तिचे पाऊल पडेल ना तेव्हा बघ या घरातलं पुन्हा जसं वातावरण होतं ना तसंच आमचं पुन्हा जशाच तसं घर होणार आहे असं सीमा राणीला सांगत असते. तर आता इथे रमा घरी आलेली असते. आता रमाला रमा आरोहीला घेऊन सात दिवसासाठी जाणार असते. तर रमा तेथे येते आणि मग रमा बघते की दरवाजा लावलेला असतो. दरवाजा रमा लोटते, घरात आहे की काय कोणी, आई भेटतील का, याच विचारामध्ये कोण कोण असेल या विचारात रमा असते. आणि तितक्यात रमा घरात येते. तर आता इरावती सगळा कचरा रमाच्या अंगावर ओतते. तेव्हा रमा बोलते की हे काय हे काय केलं तुम्ही? तेव्हा कचऱ्याचं स्वागत तर कचरा टाकूनच करावं लागेल ना असं इरावती बोलते. तू एक कचरा आहे.
तेव्हा इरावती म्हणते की तुला कसं या कुटुंबातून बाहेर फेकलं होतं ना, आता तू परत आली आहेस, आता तुला बघ कसं बाहेर परत फेकते आणि आता सात दिवसासाठी तू आरोहीला घेऊन जाणार आहे. तेव्हा आता रमा बोलते की तेव्हा एक आई होते आणि हतबल झालेले होते आणि माझ्या पुढे काहीतरी तुम्ही जे के कटकारस्थान केलं होतं ना, त्याचा मी खरंच एक आई म्हणून विचार केला आणि ते सुखात राहावं याचा विचार केला म्हणून हे सगळं. पण आता तसं नाही आहे, आता परिस्थिती बदलली आहे आणि मी आता कर्णिक आहे, कर्णिक आहे. तेव्हा आता मात्र तसं नाही आणि तुम्ही हे कचरा केला आहे ना, हा साफ करून घ्या स्वतः. आणि मग इथे इरावतीला कचरा साफ करायला लावते. इरावती राणीला आवाज देते रा तेव्हा रमा बोलते की राणीला नाही, या कचरा तुम्ही केला ना, तुम्ही साफ करायचा. आता इरावतीला मात्र रमाने कचरा साफ करायला लावलेला आहे, कारण की रमा बोलते की हे सगळं कर्णिक यांचं हाऊस आहे आणि तुम्हाला मी इथून बाहेर काढू शकते, नाहीतर मी पोलिसांना बोलवू शकते. आणि आता इरावती रमाने सांगितल्याप्रमाणे सगळा कचरा साफ करते. आता तेवढ्यात सीमा बाहेर येते. सीमा रमाला बघून खूप खुश होते. रमा तू आलीस, तू आलीस. रम आणि सीमा पळत येऊन रमाच्या गळ्यात प पडते. तेव्हा रमा विचारते की आईंना काय झालं आहे? तेव्हा इरावती म्हणते की तू गेल्यापासून त्यांच्या डोक्यात मनोरुग्ण झाली आहे, डोक्यात फरक पडला आहे. तितक्यात राणी आणि मालविका येते आणि सीमाला पकडते. तेव्हा त्या सीमाला आतमध्ये घेऊन जातात. तितक्यात आरोही येते. आरोही म्हणते आई आई ओरडत येते आणि आता मी जाणार आहे असं बोलते. तेव्हा आता सीमा म्हणते की मला सोडून जाऊ नको गं रमे, तू मला पण घेऊन जा तुझ्यासोबत. तेव्हा रमा बोलते की मी लवकरच येईल आई, तुम्हाला पण इथून घेऊन जाईल. आता इरावती आणि रमा आता आरोहीला घेऊन निघालेली असते. आता इरावतीचा पुढचा प्लॅन जो असतो तो रमाला माहिती नसतो. आता आरोही निघालेली असते. मालविका म्हणते की तुम्ही रमाला आणि आरोहीला एकत्र येऊ देणार नव्हता आणि हे काय चाललं आहे, आरोही आणि रमा तर एकत्र आले आहे. आता आरोही रमाबरोबर जात आहे. तेव्हा आता अक्षयला रमा विचारते तेव्हा आरोही म्हणते बाबा नाही आहे, बाबा कामावर गेलेला आहे. आणि आता रमा आरोहीला घेऊन तिथून निघालेली असते. तेव्हा दोघीही गाडीत बसतात. तेव्हा अगोदरच ड्रायव्हरने रमाला विचारलेलं असतं की एवढी सगळी शॉपिंग तुम्ही पहिल्यांदाच केली आहे. तेव्हा रमा बोलते की मी खूप आनंदी आहे, कारण की आरोहीला घ्यायला निघालेली असते. आता दोघीही गाडीत बसतात आणि मग नंतर आरोही खूप छान आईसोबत आनंद घेत असते प्रवासाचा. तर तितक्यात आरोही बा म्हणते की बाबांना फोन करूया, बाबांना सांगते. तर आरोही व्हिडिओ कॉल करते अक्षयला. अक्षय कामात असतो. तेव्हा.
तेव्हा आरोही बोलते की मी चालले आहे बाबासोबत, आईबरोबर. तेव्हा बाबा मी निघाली आहे. तेव्हा आरोही म्हणते बाबा तू पण ये ना, खूप आपण मज्जा करू. मग रमा घेते. रमा म्हणते की मी आम्ही मी आरोहीला घेऊन जात आहे आणि जर आरोहीला तुमची आठवण आली तर मी तुम्हाला कॉल करू शकते का किंवा मग तुम्ही येऊ शकता का, असं रमा अक्षयला बोलत असते. आता मात्र रमा अक्ष इथे आरोहीला घेऊन निघालेली असते. आता पुढील भागामध्ये तुम्हाला असं बघायला मिळणार आहे की आता इरावतीचा प्लॅन आहे. आता आरोही गाडीमध्ये बिस्किट खाते पण तिला ठसका लागतो. तेवढ्यात रमा पाणी घ्यायला खाली उतरते. आता ड्रायव्हर आरोहीला घेऊन निघालेला असतो. आरोहीचा जीव आता धोक्यात आहे. आता रमा मात्र आरोहीला वाचवू शकेल का? आता आरोही आई आई म्हणून ओरडत आहे. आता रमा खरोखर आरोहीला वाचवेल का? तर आता हा पुढील भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर पुढील भाग नक्की बघा. चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.